पुढच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर जसं की तुम्हाला माहीत असेल, आपण फूडीवर आहे ना वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार बघतोय, आठवणीतील चटण्यांचे प्रकार. तर तसाच आणखी एक चटणीचा प्रकार बघणार आहोत. चटण्या म्हणलं ना की सगळ्यांना असं वाटतं की तीळ चटणी, शेंगदाणा चटणी, खोबरं चटणी, पण खूप सारे व्हेरिएशन्स आहेत. काही मंडळी जॉईन होईपर्यंत वाट बघूयात आणि मग आपण लाईव्ह सुरू करूयात. तर तोवर इथे ना आपलं मधुराज रेसिपीचं मेजरिंग कप आणि स्पूनचा छानसा सेट आहे. तर हा सेट Madhuraas recipe club dot कॉमवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता, खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते खाली, तिथे जाऊन देखील तुम्ही मेसेज करू शकता आणि तो तुम्हाला घरपोच पाठवण्याची सोय करण्यात येईल. चला मंडळी जॉईन होईपर्यंत थोडीशी वाट बघूयात. भाग बारा आहे हा आपला चटण्यांचा. वर्षाजी माने हाय, प्रणिताजी धनवले हाय, धनश्रीजी इंजेकर हाय. चटण्यांचे प्रकार बघतोय, हा भाग बारा आहे. यापूर्वी पण खूप साऱ्या चटण्या तुम्हाला गुगलवर पण नाही मिळणार अशा चटण्यांच्या रेसिपी तुम्हाला पो दाखवलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण तिखमिठलाची रेसिपी बघितली आहे, त्याचबरोबर कांद्याचं करमणं बघितलंय, कैरीच्या कच्च्या कैरीच्या चटण्या बघितल्यात, कांदा कैरीची चटणी, कैरीचा छुंदा बघितलेला आहे. सो अशा छान छान ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत, नसेल बघितल्या तर जाऊन नक्की चेक करा. चटणी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला ते बघायला मिळेल. येस, आता बऱ्यापैकी मंडळी जॉईन व्हायला लागलेली आहेत. समीक्षाजी भाकरे हाय हाय हाय. सो खूप छान सुगरण आहात तुम्ही. आशिया तांबोळी. सो यात मी सुगरण नाही, हे आपली खाद्यसंस्कृती खूप छान विस्तृत आहे आणि आपण विसरलोय, त्यामुळे हे तुमच्यापर्यंत पोचवायचं काम मी करते इतकंच, बाकी काही नाही. सो जे काही काम आहे ते आधी पूर्वजांनी आपल्या करून ठेवलंय, फक्त मी या माध्यमामार्फत तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करते. मायाजी वाघमोडे, आज काय विशेष ताई? आज चटणी करतोय आणि अतिशय वेगळी चटणी आहे, खूप छान लागते, मला जाम आवडते ही चटणी. लहान असताना आई करायची ही खूपदा प्रवासात वगैरे जाताना किंवा पिकनिक एक प्रकार असायचा लहान असताना, आम्ही सगळे मिळून डबा पार्टी करायचं, सगळ्यांनी मिळून डबे आणायचे, सारसबागेत जायचे, खेळायचं, मजा करायची, घरनं नेलेला खाऊ खायचा, असं ती मजा होती. तेव्हा ही चटणी आईची खूप डिमांडिंग होती, मागणी असायची, आई कायम ती घ्यायची, छोल्याची भाजी यायची आणि चटणी.
शीतलजी जोकांडे, फणसाची बिर्याणी ट्राय केली, खूप छान झाली. Thank you so much. So आज आपले ना मधुराज रेसिपी मराठी जे दुसरं चॅनल आहे तिथे फणसाची बिर्याणी रेसिपी अपलोड केली आहे. फणस बिर्याणी बाय मधुरा यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे आपलं नवीन चॅनल आहे Madhuraas Recipe Foodie, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चैत्रालीजी धर्माधिकारी, हॅलो मॅडम, आपले स्पून छान आहेत, मनापासून धन्यवाद. आशाजी म्हात्रे, तुमचे पदार्थ मला खूप आवडतात, धन्यवाद. गीताजी शिरगावकर, मी तुमच्याकडून खूप ढोकळा ढोकळा म्हणायचं ढोकळी, thank you. Renukaji Sakalgaonkar, me alarm लावला होता, तुझं लाईव्ह आहे. Thank you so much Renukaji. So Renukaji आहे ना सुरुवातीपासून म्हणजे जशी ही आपली जर्नी सुरू झाली तसं ते आपले फॉलोअर आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे काही रेसिपी जरी रिपीट झाल्या त्यातलं स्टेप रिपीट त्यांच्या पटकन लक्षात येतं. धनश्रीजी इंजेकर, मी तुमची कराडचं प्रसिद्ध dosa केलेला पण एवढा कुरकुरीत नाही झाला. तर ती आंबोळी आहे, कराडची आंबोळी, म्हणजे तुम्ही आंबोळी बाय Madhuraas रेसिपी सर्च करा किंवा कराड आंबोळी बाय Madhuraas रेसिपी सर्च करा, बघायला मिळेल. तवा जो आहे ना, तुम्ही जर खूप मोठ्या आचेवर टाकलं आणि लगेच काढायची गडबड केली तर ते कुरकुरीत होणार नाही. पण ज्वारीच्या पिठाचा पदार्थ आहे तो कसाही करा तुम्ही, तो कुरकुरीतच होतो. त्यामुळे पुन्हा एकदा नक्की ट्राय करा. हवं तर मोठ्या तव्यात नका करू, लहान की जे तुम्हाला जमेल त्या आकारात तुम्ही करून बघा. कोमलजी घोडे, छान दिसत आहात ताई तुम्ही, thank you so much. Purvaj recipe Marathi, तुमच्या कष्टाला सम सलाम आहे. अजिबात सोपं नाही आहे, मुलांना सांभाळून खूप वेळ द्यावा लागतं, स्वानुभव आहे, मनापासून धन्यवाद. सो पूर्वाज रेसिपी मराठीचं छान मराठी पदार्थांचं चॅनल आहे, जाऊन नक्की चेक करा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. वर्षाजी बोचरे, स्पून खूप छान आहे, thank you so much. So यासाठी हे जे आपण मधुराज रेसिपी क्लब सुरू केलं आहे ना, यासाठी गेले अनेक वर्ष आमचं काम चालू आहे, मार्केट रिसर्च चालू होता, अभ्यास चालू होता आणि सुरुवात आपण मेजरिंग कप आणि स्पूनच्या सेटपासून केली. पण यामध्ये खूप साऱ्या उपयुक्त म्हणजे जे प्रॉडक्ट सुरुवातीपासून माझ्या रेसिपीचा अविभाज्य भाग आहे, घटक आहे. मेजरिंग कप अगदी पहिली जी मी ब्लॉग पोस्ट लिहिली तिथे पण जे माझं प्रमाण मी दिलं होतं ते मेजरिंग कप आणि स्पूनमध्ये दिलं होतं. पहिला रेसिपी व्हिडिओ जो पोस्ट केला त्यामध्ये पण मेजरिंग कप आणि स्पून आहेत, म्हणून मग मला असं वाटलं की हे तुमच्यापर्यंत पोहोचवावे, म्हणून आम्ही सुरुवात मेजरिंग कप आणि स्पूनपासून केली. आशियाजी तांबोळी, मी तुमचे बुक्स पण घेतले आणि लॉकडाऊनपासून खूप डिशेस ट्राय केलेत आणि सक्सेसही झालेत. Thank you so much आशियाजी. आणि पुस्तकावर चा काम चालू आहे अर्थातच, फक्त खूप काही समस्या म्हणजे चॅलेंजेस फेस करतो. एकतर काय होतं ना, जेव्हा डिजिटली पुस्तकं विकायची असतात <clears throat> तेव्हा त्यामध्ये ना एक शिपिंग चार्ज किंवा शिपिंग कॉस्ट लागते आणि एक आपल्या प्रत्येक पुस्तकाची खासियत म्हणजे त्यामध्ये तुम्हाला त्या प्रत्येक रेसिपीची, पदार्थाचं चित्र आणि सविस्तर कृती, म्हणजे तुम्ही you eat food with your eyes first असं म्हणतात, त्यामुळे तुम्हाला तो एक्सपिरियन्स करता यावं, त्यामुळे खूप सारे पिक्चर्स आहेत. पण यामध्ये काय होतं ना, जेव्हा खूप सारे छायाचित्र किंवा खूप सारी रंगीत पानं त्यामध्ये समावेश केले जातात तेव्हा त्याची किंमतही तितकी वाढते. तर प्रकाशकांचं नुकसान होऊ नये आणि त्या हेतूने किंवा त्या उद्देशाने याचा काही सुवर्णमध्य गाठता येतो का, यासाठी आम्ही काही नॉर्मल पुस्तकामध्ये प्रकाशित करायचा प्रयत्न केला होता. जसं की टिप्सचं पुस्तक आहे आणि सणाचे पदार्थ. सणाच्या पदार्थांमध्ये फार काही इमेजेस नव्हत्या, लो कॉस्ट पुस्तक होतं ते, पण ओव्हरऑल लोकांना एक्सपिरियन्स छान आवडतो, त्यामुळे त्याचा काही सुवर्णमध्य म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये प्रकाशकांचंही नुकसान न करता आणि तुम्हालाही ते सोयीचं जावं या दृष्टीने काही पुस्तकामध्ये करता येतं का, यासाठी काही इनोव्हेटिव्ह काही गोष्टी सुरू आहेत, लवकरच ते तुमच्यासाठी घेऊन येऊ. भूमिकाजी कांबळे, ताई मिसळपावची रेसिपी बनव नक्की. चला आता बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहे. आता तुम्हाला पटकन सांगते आपण आज काय करतोय. मराठवाड्यातली प्रसिद्ध ना आपण dal chatka करतोय. चटका म्हणलं की मराठवाडा, लसूण चटणक, लसूण भुरका झालं, चटका झालं, dal chatka झालं. डाळीचं उत्पादन मराठवाड्यामध्ये मुबलक प्रमाणात होतं, त्यामुळे येसर तुम्ही म्हणा की मराठवाड्यामध्ये ना बऱ्यापैकी डाळींचा समावेश भरपूर असतो रोजच्या जेवणामध्ये. तर आज आपण हा चणा dal chatka करतोय. तर चणा dal chatka करण्यासाठी हे बघा, इथे ही चणा डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून चार तास भिजत घातली होती. आता ही भिजवलेली डाळ आपण काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. ठीक आहे. आता ही डाळ काढून घेतली की यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची घ्या, एखाद दुसरी, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या अंदाजाने, अगदी एकच लसूण पाकळी, ओल्या नारळाचा चव एक मोठा टेबलस्पून, दही अगदी चमचाभर, खूप नाही दही घालायचं, साखर चवीपुरतं मीठ. आता हा चटका आहे ना, हा काही ठिकाणी सरसरीत केला जातो, काही ठिकाणी दाटसर केला जातो. आत्ता मी पाणी नाही घालणार कारण दही घातलं, दह्यामध्ये बऱ्यापैकी पाण्याचा अंश असतो. जर मला वाटलं की थोडं दही घालायची आवश्यकता आहे किंवा पाणी घालायची आवश्यकता आहे तर मी नक्की घालेन. पण आधी हे याच्यामध्ये कोथिंबीर नसते, हे असंच मिक्सरला फिरवून घेऊयात.
येस, सुकं सुकंच फिरवलंय. आता यामध्ये थोडंसं पाणी आपण घालूयात, थोडी सरसरीत करूयात. थोडी सरबरीत चटणी खायला बरी पडते. वा, बघा चटणीला रंग काय छान आलाय, पोत किती सुंदर आलाय आणि मस्त अशी एकसंध झाली आहे. आता ही चटणी एक बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि यामध्ये जर तुम्हाला दही नसेल घालायचं तर लिंबाचा रस जरूर घाला, कारण तो आंबटपणा किंवा मग चिंचेचा बुटूक पण घालतात काही जण, पण आवडीप्रमाणे थोडा तरी आंबटपणा या चटणीत हवा, म्हणजे त्याचा स्वाद किंवा चव छान फुलून येते. चला आता याला आपल्याला द्यायचा आहे तडका. तर तडक्यासाठी चमचाभर तेल इथे आधीच तापवायला ठेवलं होतं. यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली, फुलली. येस, आता गॅस बंद करते, नाहीतर मग फोडणी करपते. जिरं, हिंग, थोडासा कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या. माझ्याकडे ही बर्ड्स I chilli आहे जी आसाममध्ये खाल्ली जाते, आणि थोडीशी हळद. हळदीने स्वाद खूप छान येतो या तडक्याला. वा वा वा, मस्त असा खुमासदार तडका या चटणीवर घालायचा. वा, याला म्हणतात चटका. हा जो फोडणी वरण घालतो ना, याला चटका म्हणतात. ही खालची डाळ आणि हा वर चटका तयार. तर मस्त आपला हा खमंग चुरचुरीत फोडणीचा dal chatka तयार आहे. फोडणी त्यामध्ये मिसळायची आणि म्हणजे भाजी पोळी खायचा कंटाळा आला तर कमाल लागतो हा dal chatka. त्याच सोबत डोशासोबत, इडलीसोबत देखील हा dal chatka कमाल लागतो. म्हणजे मला आठवतं बऱ्याचदा ना लहान असताना भाजी खायचा, उन्हाळ्यात स्पेसिफिकली भाज्या खायचा कंटाळा येतो ना, पोळीसोबत पण हा खूप छान जातो. पोळीसोबत, भाकरीसोबत, म्हणजे प्रत्येक वेळेस असं अजिबात गरजेचं नाही की डोसेच लावले पाहिजे किंवा इडल्याच केल्या पाहिजे. असा देखील हा dal chatka चपातीसोबत खायला, डब्यामध्ये भाजी म्हणून न्यायचा असेल तर जबरदस्त लागतो. चला टेस्ट करते.
मस्त ही फोडणी आणि हा तडका. हम्म, मस्त, एकदम चटपटीत, आंबट, गोड, तिखट चवीचा आणि ती डाळीची जी चव आहे, ओल्या नारळाची चव अफलातून लागते. आता ओला नारळ नसेल वापरायचा तर इथे शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचं कूट किंवा काहीच नाही घातलं तरी काही हरकत नाही. चला, कशी वाटली ही रेसिपी? यापूर्वीही खूप सारे चटण्यांचे प्रकार पोस्ट केलेले आहेत. Chutney by Madhura's recipe foodie search करा, बघायला मिळतील. हा आपला बारावा भाग आहे, म्हणजे दहा चटण्यांचे प्रकार पोस्ट केलेत. कांद्याचं करमणं आहे, शेवग्याच्या पालांची चटणी आहे, तिखमिठलं आहे की ह्या चट कैरीचे कैरी कांदा कैरीची चटणी, कैरीचा छुंदा, म्हणजे बऱ्याच चटण्या चे नावं पण तुम्ही ऐकले नसतील, गुगलवर पण मिळणार नाही. हे असे चटण्यांचे प्रकार आपण यापूर्वी बघितलेत. सो जाऊन नक्की चेक करा आणि पुन्हा भेटूयात उद्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.